श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार सगळ्यांना. तुम्ही म्हणत असाल आज असं काय ब्लॉगची सुरुवात आहे, पण आज खूप म्हणजे खूप मस्त असं ब्लॉग होत आहे. तर आम्ही चाललेलो आहे माथेरानला आणि इथे नाश्ता करायला थांबलेलो आहे. आणि योगायोग म्हणजे गुरुवार आहे आणि स्वामी समर्थ असं नावाचं हॉटेल आहे, स्वामी समर्थ पॅलेस असं. तर बघा आम्ही नाश्ता काय काय मागवला आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉग खूप भन्नाट होणार आहे. डोसा मागवलेला आहे. मेंदूवडा पण आहे. आणि आमची गाडी भुंगाट पळत आहे. मस्त आम्ही फिरायला चाललेलो आहे. चला फक्त तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ब्लॉग कसा वाटतोय सांगायला विसरू नका. हा बघा माथेरानचा पहिला आम्ही स्टार्ट केलेला आहे. आणि तिथे असा एवढा खूप म्हणजे खूप घाट होता, तिथे घाटातून काही शूट करायची इच्छा होत नव्हती. तर आता आम्ही घोड्यावरती बसणार आहोत आणि तिथे चालत जाणं शक्य नाही आहे. आणि तिथले आम्हाला पॉईंटसुद्धा माहीत नाही आहेत, आम्ही फर्स्ट टाईम गेलो आहे त्याच्यामुळे. चला हा बघा एवढं तिथं क्लायमेट होतं ना, विचारायला नको. पूर्ण खाली पूर्ण दरी आहे, पण असं वाटत आहे की तिथे फक्त आणि फक्त ढग आलेले आहेत, हे आहेत. एवढं वातावरण खूप छान होतं, पाऊस पडत होता खूप. आता बघा हे ते धुकं गेल्यानंतरचं वातावरण असं होतं आणि तिथे आधी असं दिसत होतं. खूप छान आहे. तुम्ही गेला आहेत का सांगा माथेरानला. आणि हा आहे माथेरानचा मेन पॉईंट आहे, तिथे रिव्हर्स वॉटर पण ह्याला बोलतात. तर तुम्ही बघा मस्त एकदम असं छान शांत असा आवाज येत होता, खूप छान वाटत होतं. थोडंसं आम्ही इकडे तिकडे बघितलं, एक व्हिडिओ वगैरे केला. आणि हे बघा इथे परत खाली येताना हा तुम्हाला माहिती असेल जे कोण कोण गेले आहे ते, इथे पण भिजण्यासाठी वगैरे किंवा फोटो बिटो खूप छान असे काढता येत होते. खूप छान वाटत होतं वातावरण तेव्हा पण. थोडंसं कॅमेऱ्यात आले मी पण. तर बघा इकडे फोटो पण काढायचे, तुम्हाला असं लांबून पण दाखवते मी क्लायमेट खूप छान होतं. तर गायज आम्ही घरी आलेलो आहे आणि मी जास्त असं काही शूट केलेलं नाही आहे, थोडं थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही माथेरानला गेला होता का ते मला कमेंटमध्ये सांगा आणि हा ब्लॉग कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, रेसिपीचा असेल किंवा असाच काहीतरी असेल. चला तोपर्यंत बाय बाय.